नमस्कार. अतिवृष्टी अनुदानाचे पैसे काहींच्या खात्यामध्ये पूर्ण जमा झाले, काहींना फक्त अर्धे, तर काहींना अजूनही वाटच बघावी लागत आहे. नेमकं असं का होत आहे, यामागे कोणते नियम लावलेत, कोणत्या निकषांनुसार पैसे वाटप केलं जाते आणि पंचनाम्यात कोणता फरक केलाय, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर आणि क्लिअर पाहणार आहोत. पैसे आपल्या हक्काचे आहेत आणि आपल्याला ते सोडायचे नाहीयेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ हा होणार आहे. तुमच्या सर्व शंका यामध्ये दूर होणार आहेत. तर पहिलं कारण, शासन अनुदान हे सर्वांना समान देत नाही. आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्यांना जास्त रक्कम मिळते. आता ज्यांचं नुकसान तीस टक्के चाळीस टक्के असं झालेलं आहे त्यांना कमी किंमत मिळते. म्हणजेच एकाच गावातील दोन शेतकरी असतील आणि दोघांचे नुकसान वेगवेगळं झालं असेल तर ही येणारी रक्कम कमी जास्त मिळणार आहे. आता मला जास्त आलं आणि शेजाऱ्याला कमी आलं तर ते सर्व नुकसानावर ठरलेलं आहे. दुसरं कारण, आता हेक्टरनुसार रक्कम ठरते. ज्यांच्याकडे एक हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे आणि ज्यांची त्याची रक-, पूर्ण रक्कम मिळते, परंतु ज्यांची जमीन झिरो पॉईंट पस्तीस झिरो पॉईंट पन्नास अशी आहे तर त्यांना पूर्ण रक्कम मिळत नाही. ज्यांची एक हेक्टर पूर्ण भरते त्यांना मिळते. तर म्हणून जर कोणते शेतकरी म्हणत असतील की शेजारीला जास्त रक्कम मिळाली आणि मला कमी, तर याचाच मुख्य कारण आहे ते म्हणजे तुमच्या हेक्टरमधली मर्यादा. तिसरा, पंचनामा. शेतकऱ्यांनी सांगितलेलं नुकसान आणि अधिकाऱ्यांनी पंचनाम्यात नोंदवलेलं नुकसान कधी कधी वेगळं असतं. पण शासन हे पंचनाम्यात जेवढे नुकसान दाखवलं आहे तेवढीच रक्कम तुम्हाला देतं. आता पंचनाम्यात जर अधिकाऱ्यांनी कमी नुकसान तुमचं दाखवलंय तर रक्कम देखील कमीच मिळणार. लक्षात घ्या, तुम्ही जरी सांगितलेलं जास्त नुकसान असलं आणि त्यांनी जर कमी दाखवलं तर रक्कम देखील कमीच मिळणार. चौथं, तुमचं गाव अतिवृष्टी घोषित क्षेत्रात आहे का नाही? तर शासनाने प्रभावित गावांची एक यादी तयार केलेली असते, त्यात तुमच्या गावाचं नाव असेल तर पूर्ण रक्कम मिळते आणि नसेल तर मात्र कमी रक्कम मिळणार. त्यामुळे शेजारच्या गावाला जास्त पैसे आले आणि आमच्या गावाला कमी आले असे म्हणणारे शेतकरी हे कारण समजून घ्या. जर गाव त्या यादीमध्ये तुमच्या जर गावाचं नाव असेल तर मदत वेगवेगळी राहते. तर पाचवं कारण, अनुदानाचा टप्पा. सरकार कधीही एकदम सगळ्या शेतकऱ्यांना पैसे देत नाही. ही मदत टप्प्याटप्प्याने असते. काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात ही रक्कम मिळते. जर कमी रक्कम मिळाली तर ते समजतात की आम्हाला कमी रक्कम आली, परंतु लक्षात घ्या की उर्वरित रक्कम ही दुसऱ्या टप्प्यात येणारच आहे. आणि जर तुमचं पूर्ण नुकसान झाले आणि तरीही रक्कम जर कमी आली, निम्मे आले, तर जर ही मदत तुम्हाला पहिल्या टप्प्यात मिळाली तर दुसऱ्या टप्प्यात देखील तुमचं उरलेलं नुकसान हे भरून काढण्यात येणार आहे. उरलेली रक्कम ही तुमच्या खात्यावरती जमा होईल.
तर ही कारणं पाहिली आज, जेणेकरून ज्यांना अर्धे पैसे मिळाले किंवा काहींना पूर्ण मिळाले तर त्यामागे खूप गैरसमज होते, अनेक शेतकऱ्यांच्या समस्या होत्या, शंका होत्या, तर त्या निवारण करण्याचा थोडाफार प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पैसे आलेत का, येणार आहेत का किंवा आलेत का ते सांगा, आणि नसतील आले तर त्यावरती उपाय काय करायचा आहे तेही व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढच्या. ते तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला उपाय करायचा किंवा तुमची काही शंका असतील किंवा काय प्रॉब्लेम असतील पैसे येण्याबाबतचे, तसे कमेंटद्वारे सांगितलं पाहिजे, त्यावरती निर निवारण हे नक्कीच होईल. आणि धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. असाच प्रतिसाद देत राहा. Thank you.